डिसेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी पोलीस स्टेशन खडक, गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे पंचवीस ऑब्लिक बा पंचवीस पाचशे बावीस ऑब्लिक पंचवीस या गुन्ह्याच्या अनुषंगाने शीतल किशनचंद तेजवानी यां- या यांना अटक करण्यात आलेली आहे.
सर, तिला कुठला दोष तिच्यावर सिद्ध झाला? अटक करण्याचं कारण काय?
सर, अटक करण्याची नेमकी कारण काय आहे सर?
अटक करण्याची कारण सांगा.
अटकेच्या कारणाचे ग्राउंड्स ऑफ अरेस्ट त्यांना देण्यात आलेले आहेत. मुंढवा या ठिकाणची सर्वे नंबर अठ्ठ्याऐंशी त्रेचाळीस एकर जागा बॉटनिकल सर्वे ऑफ इंडियाच्या ताब्यात असताना, शासनाच्या मालकीची असताना त्याच्याबद्दलचा खरेदी विक्रीचा व्यवहार करण्यात आला आणि त्या अनुषंगाने त्यांना अटक करण्यात आली आहे.
चौकशी चौकशी चौकशीला बोलवलं होतं, त्या दरम्यानच तिला अटक केली का?
त्यांना वेळोवेळी चौकशीकरिता बोलवलं होतं आणि पुरेसे पुरावे मिळाल्यानंतर त्यांना अटक करण्यात आली.
थांब थांब. किती वेळा
सर, दिग्विजय पाटलांचं काय?
शीतल तेजवानीची किती वेळा झाली
दिग्विजय पाटलांचं काय? दिग्विजय पाटील दिग्विजय पाटलांचं काय?
पाटीलला अटक कधी होणार सर?
आता तेजवानी यांचा तपास चालू आहे. त्यांच्या तपासात जे जे मुद्दे बाहेर येतील त्या अनुषंगाने पुढील तपास केला जाईल.
दिग्विजयचं काय सर? सर, सर, दिग्विजय दुसरा मुख्य आरोपी दिग्विजय आरोपी सर, दिग्विजय पाटील, दिग्विजय पाटील
आज दिनांक तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस तेज
सर, दिग्विजय पाटीलचं सांगा अगोदर, मराठीतलं संपवू.
चौकशी कधी आता?
दिग्विजय पाटीलची चौकशी कधी होणार? त्याला आपण नोटीस बजावली आहे का?
आणि अटक कधी होणार?
त्याच्याकडून काही उत्तर आलंय का सर?
तेजवानी
बोला.
आज दिनांक तीन दिसंबर दोन हजार पंचवीस पोलीस स्टेशन खडक, गुन्हा रजिस्टर पाचशे five twenty five oblique twenty five, इसमें आरोपी शीतल तेजवानी इनको अरेस्ट किया गया है और आगे का तपास चालू है.
ग्राउंड क्या ग्राउंड क्या है सर? इसकी रीजन क्या दी हुई है अरेस्ट किया?
ग्राउंड ग्राउंड के अरेस्ट के बारे में उनको पूरी मालूमात दी गई है.
आता ह्याच्या मागे जागाच नाही, सॉरी.
सर, रीजन क्या दी?
मुंढवा मुंढवा में
Camera sir.
Mundhwa में शासन की तैंतालीस एकर्स जो जगह है, जो बॉटनिकल सर्वे ऑफ इंडिया के पास है, उसके बारे में उन्होंने इलीगल तरीके से खरीदी खत किया है. इसीलिए जो भी हमारे सामने एविडेंस आए हैं, उसी तहत उनको आज अरेस्ट किया गया है.
सर, इस केस में जो और भी आरोपी हैं, उनको कब तक गिरफ्तार करेंगे?
इतर आरोपींची चौकशी कधी करणार आहे? काय नेमकं इतर आरोपींचं
क्या इन्वेस्टिगेशन
या प्रकरणात अनेक आरोपी आहेत, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने दिग्विजय पाटील
स्टेटस काय आहे?
या संदर्भात या संदर्भात तेजवानी यांच्याकडे सखोल चौकशी केली जाईल आणि पुढे जसे जसे नावं त्याचबरोबर एव्हिडन्स समोर येईल त्याप्रमाणे कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
आज हिंदीमध्ये द्या सर.
दिग्विजय निर्दोष आहे.
सर, दिग्विजय दिग्विजय पवार निर्दोष, दिग्विजय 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 पवार निर्दोष आहेत का? आतापर्यंत जो तुम्ही तपास केलेला आहे, या सगळ्या तपासात पार्थ पवारांचं कुठे नाव येतं का आणि दिग्विजय पाटील हे तुम्हाला निर्दोष दिसतात का या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भानं?
आपको मैंने अभी भी बताया है कि तेज अटक आरोपी तेजवानी उनकी चौकसी चालू है.
दिग्विजय पाटलांचं काही
उस, उसमें जो भी एविडेंस सामने आ जाएगा, उसी तरह सामने हम आगे की कार्रवाई करेंगे.
दिग्विजय सर, दिग्विजय पाटील निर्दोष? सर, दिग्विजय दिग्विजय आणि पार्थ.